अकोला जिल्ह्यातील आलियाबाद येथे अज्ञात व्यक्तींनी शेतकरी गोपाल पागृत यांच्या 4 एकर शेतीतील हरभऱ्याच्या गंजीला आग लावली. या आगीत त्यांचे 70,000 रुपयांचे नुकसान झाले असून त्यांनी सरकारकडे नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. अकोला जिल्ह्यातील आलियाबाद येथे एका शेतकऱ्याच्या कष्टाच्या घामाला अज्ञात व्यक्तींकडून आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शेतकरी गोपाल पागृत यांच्या 4 एकर शेतातील हरभऱ्याच्या गंजीला आज सकाळी आग लागली. काही वेळातच संपूर्ण गंजी जळून खाक झाली आणि त्यांचे जवळपास 70,000 रुपयांचे नुकसान झाले. शेतकरी गोपाल पागृत यांनी या संदर्भात अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून हरभऱ्याच्या गंजीला आग लावणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जात आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना उत्पादनाचा योग्य दर मिळत नाही आणि दुसरीकडे अशी आग लागल्याने संपूर्ण कष्ट वाया जातात. पागृत यांनी सरकारकडे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. शेतकरी आधीच निसर्गाच्या लहरीमुळे अडचणीत सापडले आहेत. अशा घटनांमुळे त्यांचे आर्थिक नुकसान होत असून त्यांना मदतीची नितांत आवश्यकता आहे. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.